लोकांच्या वस्तीमध्ये राहतो तिथं पुरवत नाही. भाग्यनगरमध्ये लाईट जात नाही, आपल्याकडे लाईट जाते. भाग्यनगरमध्ये लाईट डुक्कर जर मेलं तर तिथली गाडी जाते, आपल्याकडे माणूस मेलं तरी माणूस येत नाही. ही परिस्थिती जी आहे, ते विषमता जी आहे, ते बदलण्यासाठी आपला लाल झेंडा पूर्ण जगामध्ये संघर्ष करतो. आणि भाषण आम्ही तुमच्यापुढे का करायलो? भाषण केल्याच्या नंतर बायाला तर प्रमुख मुख्यतः वाटते की यायला आमच्या मताची गरज आहे का काय? आम्हाला तुमच्या मतदानाची गरज नाही. तुमच्या मताची किंमत काय आहे ही आता आपण तेवीस तारखेला बघितलेली आहे. तुम्ही आता उत्साही जर असाल, खुश जर असाल तर आम्ही देखील तुमच्यासोबत खुश आहोत. म्हणजे आता आम्हाला वाटायला की पाहिजे गपला झाला, तर तुम्ही जर खुश जर असाल तर आम्ही काही करू शकतो का? तुमच्या खुशीमध्ये आमचं देखील समाधान आहे. परंतु आपल्या मागण्या ज्या आहेत ते मागण्या तुम्ही निवडून दिलेला आमदार खासदार सोडवणार नाही. त्याचं काम कोणतं आहे? त्यानं जे पंधराशे पंधराशे रुपये वाटलेले आहेत, ते त्यांनी गाड्या घोड्या खर्च, लाऊडस्पीकर, त्यांचे नाच गाणे, त्यांचं व्हिजिटिंग, हे ते बॅनर बोर्ड वगैरे लावले, ते पैसा त्यांना काढावा लागणार आहे ना. त्यांची संपत्ती एका मिनिटात वाढत असते. आमदाराची संपत्ती एका मिनिटात कशी वाढते? दोनशे तीनशे करोडचे प्रोजेक्ट येणं बंद झालेलं आहे. आता येतात प्रोजेक्ट हजार करोड रुपयाचे. आपल्या महाटेकडीपासून चंदासिंग कॉर्नर पर्यंत रोड जर करायचा झाला, त्याचं टेंडर असते दीड हजार करोड रुपयाचं. दीड हजार करोड रुपये म्हणजे किती? आपल्याला त्याचा आकडा कोणालाही देता येत नाही. त्याच्यावर आमदारानं सही केल्याशिवाय त्याला एनओसी मिळत नाही, ना हरकत प्रमाणपत्र मिळत नाही आणि आमदार दहा टक्के घेतल्याशिवाय सही करत नाही. दीड हजार कोटीच्या कामामध्ये दहा टक्के म्हणजे दीडशे कोटी एका मिनिटात कमवते सही केल्यावर. मग तुम्हाला साड्या जोड्या हे तर सहज वाटू शकते ना. लोकशाही आपली उद्ध्वस्त होत चाललेली आहे. आता आम्ही जे तुमच्यासाठी लढतो त्याचा आमचा काय फायदा आहे? आता आम्ही साहेबांनी सांगितलं, साहेबांना, साहेब खूप चांगले आहेत, परंतु साहेबांना आपण सांगितलं की आठवडाभर आम्ही तुमच्या शब्दावर विश्वास ठेवणार आहोत. साहेबांना हे आपण पूर्ण यादी दिलेली आहे. आता आपण या यादीची पडताळणी करू, परंतु आता बऱ्याच भगिनी आपल्या गेलेल्या आहेत, परंतु साहेबांनी आपल्याला दोन दिवसानंतर मला बोलवलं आणि हे आपण साहेब आहे, हे आपण जे बोलतोय ते सर्व त्यांना ऐकू चाललेलं आहे. साहेब तालुक्याचे कोण आहेत? तेच आहेत. आणि न्यायदेवतेवर आपला काही लोकांचा विश्वास जरी उडाला असेल तर आपला विश्वास आहे. आपल्याला माननीय तहसीलदार साहेब नक्कीच न्याय देतील. आपले दोन हजार तेवीसचे जे प्रलंबित पैसे आहेत ते देखील सात आठ दिवसात मिळतील. आणि आता जे यादी आहे ती आपल्याला ॲक्युरेट यादी मिळेल. त्या यादीनुसार आपण बघणार आहोत की आपले या लोकांचे नाव किती आहेत. आपण जे फॉर्म भरले त्या सर्व आपल्या संघटनेच्या नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या सभासदांची यादी आपण चेक करायला लागतो. त्यामध्ये ज्या लोकांचे नाव नाहीत ते नावं देखील आपण टाकणार आहोत. पण कधी टाकणार आहोत?
ते टाकणार आहोत पाच दिवसाच्या नंतर. आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? आता साहेबांनी स्वतः एन्डॉर्समेंट केली. कलेक्टर साहेबांचे जे उपजिल्हाधिकारी आहेत, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर साहेब, त्यांनी देखील एन्डॉर्समेंट केली. कमिशनर साहेब आपल्याला भेटले नाही महापालिकेत, त्यांचे उपायुक्त साहेब वगैरे भेटले. ते म्हणले क्या पडा है इसमें, तुम्हाला क्या है बोलो, म्हणलं हमारा क्या पडा है, हमारा तो खुद का कुछ भी नहीं. तर आपल्याला हे प्रश्न जे आहेत हे प्रश्न आपल्याला सोडून घेण्यासाठी आणखी एक आपल्याला धडक द्यावा लागणार आहे. आता आपण तीन दिवसानंतर म्हणलो होतो ना कलेक्टर ऑफिसला, परंतु साहेबांनी आपल्याला एक आठवड्याचा वेळ द्या म्हणजे एक आठवड्यातले हे नावं जे आहेत हे नावं आम्ही एक आठवड्याच्या आत त्यांना भेटून वेळोवेळी भेटून पडताळणी करतो. नावं ॲड झालेली आहेत का यादीमध्ये, अगोदरच्या यादीमध्ये जर याच्यातले काही नावं असली तर विनंती होईल, जर नावं नसली तर आपण विनंती करूया प्रशासनाला की हे नावं तुम्ही ॲड करा. आणि एका एका घरचे चार चार पाच पाच नावं जे टाकले, आता साहेबांना म्हणलो आपण ते टाकले टाकले आम्हाला काही घेणं देणं नाही, कारण आता हुकुमशाहीच्या पर्वात आपण आहोत. आपल्या किती बोंबलल्या गळा कोरडा आहे पर्यंत बोंबलं तर कोणी आपला आहे काही तयार नाही. त्यामुळे हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू असताना आपल्याला आता हे सर्व जे आपल्या मागण्या ज्या आहेत एक पाऊल मागे घेऊन आपल्याला आपल्या पूर्ण करून घ्यायच्या आहे. त्यामुळे आता आपण मी परवा दोन दिवसांनी येतो साहेबांकडे आणि आल्यानंतर आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या संदर्भामध्ये तिथे एक पत्र देऊया. आता आम्ही पत्र देतो तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आपण सोमवारी तिथे येऊ.
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
puragrast आंचे अनुदान तात्काळ मिळालंच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
puragrast आंचे अनुदान तात्काळ मिळालंच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
puragrast आंच्या यादीमध्ये अफरातफरी करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
puragrast आंच्या यादीमध्ये अफरातफरी करणाऱ्या संजय जाधवची पदोन्नती तात्काळ थांबवलीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.